आपल्यालाच विचारतो कारण आपण ग्रामीण भागाशी संबंधित आहेत. मंत्री महोदय, माझी विनंती अशी आहे, सुप्रीम कोर्टचा निर्णय काय आहे की तुम्ही एकदा जर ॲक्विजिशनची जर तुम्हाला त्यांनी नोटीस दिली असेल आणि तुम्ही जर ती घेतली नाही तर तुम्ही वीस वर्षाच्या नंतर दावा करू शकत नाही, तो तुमचे राईट्स अवॉइड होतात. हा सुप्रीम कोर्टचा नाईन्टीन नाईन्टी फायचा ऑर्डर आहे. ह्याच्यामध्ये हा एक शेतकरी नाही, दोनशे बावीस शेतकरी आहेत. मुळामध्ये हा रस्ता आणि त्या शेतीवरती आपण सबसिडी दिलेली आहेत गव्हर्नमेंटनी, ते त्याच्यातले असलेलं सेवा कर असेल किंवा टॅक्सेस हे भरून घेतलेले सरकारने. हा त्यावेळी नजर चुकी म्हणतो आपण त्याप्रमाणे की बुवा ह्या रेकॉर्डवरती न दाखवतो, मग तुम्ही ती जमीन त्यांना द्या ना. मग आज गावाचा जो रस्ता आहे ते रस्ता होता, तुम्ही म्हणतात ते ते वावरत होते, मग या लोकांनी शेतकरी, तुम्ही त्यांना कॉम्पोजिशन पण दिलेलं नाही, त्यावरती असलेले शेतकरी त्यांनी सबसिडीज घेतलेली. आणि सभापती महोदय, हायकोर्टनी निर्णय दिलं त्यानंतर ह्यांनी मोजणी करा म्हणून सांगितलं, ती मोजणीचा अहवाल पण आला हायकोर्टामध्ये, आता हा पेंडिंग नाही आहे. हायकोर्टनी निर्णय दिल्यानंतर दोन हजार तेवीसला त्यांनी जाऊन सर्वेक्षण पण केलं, हे लक्षात पण आलं आणि दोन हजार तेवीसपासून डिपार्टमेंटकडे पड प-, पडू नयेत. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, मी अजून वेळ घेऊ इच्छित नाही. या बाबतीत मंत्री महोदयांनी बैठक लावावी, माननीय विरोधी पक्षनेते आणि सर्वांना आम्हाला बोलवावं, आपण समजून घेऊ, म्हणजे तुम्हालाही वस्तुस्थिती समजेल, फिजिकली काय वस्तुस्थिती आहे ती बघा, निर्णय घ्यावं, अशी मी आपल्या माध्यमातून सभापतीमध्ये विनंती करतो.